5 सप्टेंबर रोजी श्रद्धा लोकातील देवता पूजपाद आचार्य भगवान श्री शांतीसागरजी महाराजांची 69वी पुण्यतिथी, ज्या ठिकाणी त्यांचं आचार्य पदारोहण 7 ऑक्टोबर 1924 रोजी समडोळी धर्मनगरीमध्ये संपन्न झालं, त्याच पुण्यनगरीमध्ये 5 सप्टेंबर 2024 रोजी शताब्दी वर्ष पूर्तीनिमित्ताने ही पुण्यतिथी संपन्न होत आहे. ज्या प्रकारे सर्व सिद्धक्षेत्रांमध्ये सम्मेद शिखरजी श्रेष्ठ आहे, सर्व पर्वतांमध्ये सुमेरू पर्वत श्रेष्ठ आहे, त्याच प्रकारे वर्तमानातील आरातीय आचार्य परंपरेमध्ये आचार्य शांतीसागरजी महाराज एक संत श्रेष्ठ महाविभूती होऊन गेले. अशा आचार्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण सर्वजण पुण्यगंगेमध्ये अवगाहित होऊन पापाचं क्षालन करून या जन्माबरोबरच येणाऱ्या काही जन्मांमध्ये आपल्या मोक्षप्राप्तीच्या पुरुषार्थाला सफल करण्यासाठी, वर्तमानात त्या मोक्ष महालाची शिलान्यासाचीही सांगता करण्यासाठी, त्या पुरुषार्थाला वाट मोकळी करून देण्यासाठी या पुण्यतिथीमध्ये सहभागी होऊया. ज्या प्रकारे पौर्णिमेच्या दरम्यान समुद्राला भरती येते, त्या प्रकारे या पुण्यतिथीच्या निमित्तानं पुण्य समुद्राला भरती आणण्याचा हा एक सुयोग सुअवसर आलेला आहे. तर आपण सर्वांनीच महामहिम चारित्र्य चक्रवर्ती धर्मसाम्राज्य नायक आचार्य भगवान श्री शांतीसागरजी महाराज यांच्या या महान कार्यामध्ये, त्यांच्या त्या महान देणगीमध्ये, त्यांनी दिलेल्या महान योगदानामध्ये आपण सर्वांनीही खारीचा वाटा उचलून त्यांनी चालवलेल्या भगवान वृषभनाथांपासून महावीर स्वामींपर्यंत आलेल्या धर्मतीर्थाला खंडित झालेल्या अवस्थेमध्ये जीर्णोद्धार करून त्यांनी पुढे चालवलेल्या धर्मरथाला आपणही थोडासा हातभार लावूया आणि हा धर्मरथ निरंतर पंचमकालाच्या अंतापर्यंत कसा चालत राहील याच्यासाठी आपणही एक योगदान देऊया. ज्या प्रकारे तळपता सूर्य संपूर्ण विश्वाला प्रकाश प्रदान करतो, तसंच महामहिम आचार्य शांतीसागरजी महाराजांचं तळपतं त्याग आणि चारित्र्यमयी जीवन हे आमच्या तुमच्या संपूर्ण जीवनाला प्रकाश प्रदान करणार आहे. अशा प्रकाशस्तंभ आचार्य देव श्रीमद आचार्य शांतीसागरजी महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सर्वांनी समडोळी धर्मनगरीमध्ये येऊन आपल्या जीवनाला सार्थक आणि कृतार्थ करण्याचा प्रयत्न करूयात. कारण ही पुण्यतिथी तर दरवर्षीच होत राहील, पण ही ह्या वर्षाची पुण्यतिथी 100व्या वर्षाची साक्ष ठरणारी आहे आणि आपण त्या शताब्दी सोहळ्याची साक्षी बनूयात आणि आपल्या जीवनालाही कृतार्थ करून आपलं जीवन सफल बनूया. अहिंसा परमो धर्म की जय हो. गुरुवर आचार्य भगवान शांती सागरजी, गुरुवर आचार्य भगवान सन्मती सागरजी मुनी महाराज की जय हो.